गणाधिपती, बुद्धिदेवता तसंच सुखकर्ता आणि दुःखहर्ता अशा विनायकाचं आज आगमन. ढोल ताशांच्या गजरामध्ये होत आहे प्राणप्रतिष्ठा. गणेश चतुर्थीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या देशवासियांना शुभेच्छा. राज्यभरात घराघरांमध्ये तसंच सार्वजनिक ठिकाणी रोषणाई. ढोल ताशांच्या गजरामध्ये मानांच्या गणपतींचं होत आहे आगमन. जीवदया, अध्यात्म भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पर्युषण पर्वाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्राण्यांसाठीच्या रुग्णालयाचं उद्घाटन. आधुनिक युद्धाची व्याप्ती आता अवकाशापर्यंत पोहोचली असल्यामुळे केवळ संरक्षण सिद्धताच नव्हे तर सक्रिय व्यूहरचनाही आवश्यक असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं प्रतिपादन. 30 ऑक्टोबर ते 27 नोव्हेंबर दरम्यान गोवा इथं होणाऱ्या प्रतिष्ठेच्या फिडे बुद्धिबळ स्पर्धा तब्बल 2 दशकांनंतर भारतात होणाऱ्या स्पर्धेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं स्वागत. कझाकस्तानमध्ये सुरू असलेल्या आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत आतापर्यंत 70 पदकांची कमाई करत पदक तालिकेमध्ये भारत अव्वल स्थानी कायम. आणि जम्मू विभागात गेल्या 24 तासांमध्ये मुसळधार पावसाचे 10 बळी. भूस्खलनामुळे जम्मू श्रीनगर आणि जम्मू उधमपूर मार्ग बंद. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी अमित.